Hit and run शब्द ऐकला तर डोळ्यापुढे उभा राहतो तो सलमान खान. आता तुम्ही त्या पिढीचे नसाल तर काय हरकत नाही. आत्ताच्या पिढीला hit and run शब्द ऐकला की डोळ्यापुढे उभा राहील ते देशभर चाललेलं truck driver, taxi driver, tempo driver यांचं आंदोलन, चक्काजाम आणि संप. भारत सरकारने केलेला हिट अँड रनबद्दलचा हा नवा कायदा ड्रायव्हर लोकांच्या मुळावर घाव घालणार आहे असं म्हणत 1 जानेवारी ते 3 जानेवारी असा महाराष्ट्रात आणि देशभरात ट्रान्सपोर्ट युनियन म्हणजे वाहतूक संघटना यांच्याकडून संप पुकारण्यात आलेला. ट्रक चालकांबरोबर खाजगी बस चालक आणि इंधन वाहतूक करणारे टँकर चालक ही या संपात सहभागी झालेले. देशभरातून या कायद्याला होणारा विरोध पाहता All India Motor Transport Association AIMTC व इतर ट्रान्सपोर्ट युनियन यांच्याशी चर्चा करून मगच कायदा अंमलात आणला जाईल असं सरकारकडून स्पष्ट केल्यावर ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट असोसिएशनने ड्रायव्हर लोकांना संप मागे घेण्याचे आवाहन केले आहे. तेव्हा ड्रायव्हर लोकांकडून ज्याला काळा कायदा म्हटलं गेले तो hit and run कायदा नेमका काय आहे? जुना कायदा काय होता? नव्या कायद्यानं ड्रायव्हर लोकांवर अन्याय होणार का? सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. अपघात झाला आणि ड्रायव्हर तिथेच थांबला तर स्थानिक लोक त्याला मारून टाकतील आणि जर तिथून ड्रायव्हर निघून गेला तर नवीन कायद्यानुसार त्याला 10 वर्षासाठी खडी फोडायला तुरुंगात जावं लागेल. आम्ही थांबलो तरी आमचं मरण आहे आणि नाही थांबलो तरी आमचं मरण आहे आणि म्हणूनच आम्ही या नवीन कायद्याला विरोध करतोय असं एकंदरीत ड्रायव्हर लोकांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच केंद्र सरकारने लागू केलेल्या भारतीय न्याय संहितेतील हिट अँड रनच्या तरतुदींना देशभरातून विरोध केला जातोय. हिवाळी अधिवेशनात केंद्र सरकारने गुन्हेगारी कायद्यांमध्ये मोठे बदल केल्याची घोषणा केली होती. त्यानुसार आधी लागू असणाऱ्या इंडियन पिनल कोड IPC म्हणजे भारतीय दंड संहितेच्या जागी भारतीय न्याय संहिता हा नवीन कायदा आणला होता. रस्ते अपघातांच्या तरतुदींबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते की सदोष मनुष्यवधाच्या कायद्यामध्ये आम्ही 2 बदल केले आहेत. एक बदल हा आहे की जर एखादा व्यक्ती गाडी चालवत असेल आणि त्याच्या हातून चुकून एखादा अपघात घडला आणि चालकाने तिथेच थांबून जखमींची मदत केली तर अशा व्यक्तीला मिळणारी शिक्षा कमी करण्यात आली आहे. कारण चालकाने जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी 108 वर कॉल करून रुग्णवाहिका बोलावली किंवा पोलिसांना सदर अपघाताची माहिती दिली तर अशा प्रकरणांमध्ये हे स्पष्ट असतं की त्याचा हत्या करण्याचा हेतू नसतो. पण एखाद्या वाहन चालकाने अपघात झाल्यानंतर जखमींना तिथे सोडून पोलीस किंवा दवाखान्यात अपघाताची माहिती न देता पळ काढला आणि पोलिसांनी अशा चालकाला अटक केली तर अशा hit and run प्रकरणात 10 वर्षाची शिक्षा देण्याची तरतूद आम्ही या कायद्यात केलेली आहे. मग आता नवीन कायद्यात केलेले बदल जाणून घेण्याआधी आपण hit and run प्रकरणाचा जुना कायदा काय होता, त्यातल्या तरतुदी काय होत्या ते जाणून घेऊया.
जुन्या कायद्यानुसार अपघात झाल्यानंतर वाहन चालकाविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम 279 प्रमाणे निष्काळजीपणे वाहन चालवणे, 304 अ प्रमाणे निष्काळजीपणामुळे मृत्यू होणे आणि 338 प्रमाणे जीव धोक्यात घालणे या कलमाखाली गुन्हा दाखल केला जात होता. शिवाय यामध्ये 2 वर्षाच्या कारावासाची तरतूद देखील होती. पण अनेक अपघातानंतर वाहन चालक पळून जात होते आणि काही दिवसांमध्येच आरोपी ट्रक चालकाला जामीन मिळत होता. म्हणजे जाणारा नाही जात होता, मग त्याला जाणून बुजून उडव किंवा चालकाच्या चुकीमुळे उडव. म्हणून जर चालकाच्या चुकीमुळे एखादा व्यक्ती रस्ते अपघातात जात असेल आणि चालक गडी जामिनावर बाहेर येत असेल तर जाणाऱ्या व्यक्तीला न्याय कसा मिळवून द्यायचा हो? मग गरज निर्माण झाली ते आहे तो कायदा अजून कडक करायचे, त्यात बदल करायचे आणि म्हणून मग केंद्र सरकारकडून नवा कायदा आणला गेला. मग आता या नवीन कायद्यात केलेले बदल काय आहेत हेही पाहूया. नवीन कायद्यानुसार hit and run प्रकरणामध्ये रस्ते अपघातात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि वाहन चालकाने तिथून पळ काढला तर चालकाला 10 वर्षाच्या सक्त मजुरीची शिक्षा आणि 7 लाख रुपयांचा दंड ठोठावला जाऊ शकतो. यावर देशभरातील वाहन चालक संघटनांनी आक्षेप घेऊन 3 दिवस संप पुकारला होता. त्यांचं म्हणणं असं होतं की एकतर वाहन चालक म्हणून आम्हाला पगार मिळतो तो अगदी तटपुंजा असतो, त्यात रोजच्या रोज वाहन चालवले नाही तर ते पैसे मिळणे अवघड असतं. अशात चुकून अपघात झालाच तर चुकी ही कायम मोठ्या वाहनांची गृहीत धरली जाऊन चालकाला बेदम मारहाण केली जाते. मग अशा मारहाणीत जीव जायचा धोका आणि वाचलो तर 10 वर्षे तुरुंगात जायचा धोका. वाहन चालकांची बाजू लक्षात घेतली तर बऱ्याच वेळेला अपघातानंतर जमलेल्या गर्दीकडून अपघातात चूक कुणाची न पाहता चालकाला दोषी ठरवून त्याला चोप दिला जातो, हे सत्य नाकारता येत नाही. हायवेला असलेले एक्झिट आणि एंट्री पॉइंटवर काही लोक बिनधास्तपणे रस्ता ओलांडतात आणि जोरात असलेली मोठी वाहने त्यांना उडवतात. वळताना इंडिकेटर न देताच अचानक वळणे किंवा लेन बदलणे याही गोष्टींमुळे अपघात घडण्याचे प्रमाण अधिक आहे. मग तो छोटा टू व्हीलरवाला असू द्या नाहीतर 16 चाकी चालवणारा कंटेनर ड्रायव्हर असू द्या. म्हणून रस्ते अपघातात होणारी वाढ रोखणे किंवा सुरक्षित रस्ते प्रवास यासाठी केंद्र शासनाने हा नवा कायदा आणू घातला असला तरी याने कुणा एका वर्गावर अन्याय होता कामा नये अशी सर्वांची भावना आहे. सरळ सोट कायदा लागू करण्याअगोदर किंवा तो पास करण्याअगोदर तो चर्चेला जावा, त्यावर मत मतांतरे घेतली जावीत अशी लोकांची अपेक्षा आहे. चूक नसताना एखाद्या अपघातात आपण अडकलो गेलो आणि 10 वर्षाच्या तुरुंगवासाला लागलो तर हा ड्रायव्हरचा धंदा न केलेलाच बरा असं म्हणून जर लोक ड्रायव्हरकी बंद करू लागले तर मात्र चित्र अवघड होईल. या संपात सहभागी असलेल्या BPCL, HPCLच्या टँकर ड्रायव्हरमुळे देशभरात लोकांना इंधन टंचाईला सामोरे जावं लागले.
वाहतूक आणि वाहतूक संबंधी सेक्टरमध्ये नाही म्हटलं तरी आज 0.75 कोटीच्या आसपास जनता त्याच्याशी संलग्न आहे. तेव्हा कडक कायद्याची तर गरज आहेच, पण जोपर्यंत एखाद्याला कायद्याने दोषी ठरवलं जात नाही तोपर्यंत ड्रायव्हरला देखील आपल्या जीवाची आणि भविष्याची हमी असायला हवी आणि चुकीविना अपघातात बळी पडणाऱ्यांना देखील योग्य तो न्याय हा मिळालाच पाहिजे. कारण बऱ्याच केसेसमध्ये ट्रक चालक किंवा वाहन चालक रात्री अपरात्री दारू पिऊन गाडी चालवत असतात आणि अशात अपघात होऊन ते पसार देखील झालेले असतात आणि अपघातात बळी पडलेला त्याच्या कुटुंबाला कधी माहितीच पडत नाही की अपघात कुणाच्या चुकीमुळे झाला, कुणी अपघात केला, बरं तो अपघात होता की घातपात होता. म्हणून कायदा तर हवाच, पण अन्यायकारक नको. तेव्हा हिट अँड रन बद्दलचा हा नवा कायदा तुम्हाला कसा वाटतो ते कमेंट करून नक्की कळवाच आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा विषय खोल पृथ्वी गोल.